आले चष्मा देऊन.
जय भीम यूट्यूब फॅमिली. झालं का चहा पाणी? काय चालू आहे?
हात का
बसलो बा आम्ही, दाजी बाई मी चहा पाणी घेऊन. सुनील म्हटलं काय आहे भाजी? ते लसण निसू राहिली. लसण का म्हणते सांगा, कसं सुनायची गोष्ट आहे बापा आता सांगा तुम्ही. असं आहे का? लसण का म्हणते लसण? ते बा लसण निसू राहिली सांगा. माय बहीण मुकीच, मा दाजी मुकीच, लसण चारू राहिली सांगा.
कोण आहे ते व्हिडिओ करून राहिले.
हे बा माय दाजी, हे दाजी आहेत मारले दाजी, डोक्या काहीच केस नाही मा दाजीचे. हे बा म्हणून मी टाकले दाजी म्हणतो. जय भीम करतोस तो दादीला उठ दिवसातून दाखव. काल केस आल्या बाय, ते माणूस आला, म्हटलं दाजी तुमचे केस देऊन द्या म्हणत बा, माई पहिले तर टकली आहे, पुढचे केस देऊ. लहानसा याव मी त्याची लाडाची, एकटीच ताव लाडाची, लहान आव ना म्हणून. सुनील काही म्हणत, सून म्हणते लसण खा सांगा, काही आहे का बाई नाचतात म्हणे लसण खा म्हणते सांगा बरं आता. तुमचं झालं का चहा पाणी? पाऊस लय आहे राजा चालू आमच्या इकडे, काय करता. मुंबईला जाता जाता थांबलो आम्ही, आता पुढच्या हप्त्यात जाऊ असं आहे मग. हे बा मा बहीणच्या घरी किती चांग छान मूर्ती आहेत बघा, पा किती छान आहे दिसते. हे मा बहीणच्या घरी मस्त आहेत की मूर्ती. दाजीजवळ येतो जरा गोष्टी माष्टी करतो, बस चालली जातो वा. काय करता मग आता, काहीच नाही. पाण्यात व्यायाम नाही, जुम्मा नाही, फिरणं नाही, काहीच नाही आहे. खान बसा. सुनबाई आता आम्हाला स्वयंपाक करतात, माझी बहीण आणि मी बसतो गप्पा करत. पाय ना माझ्या बहीणच्या डोक्याला टिकली नाही, एवढी मोठी माझी दाजी धडधड हाते एका परी. तुमच्या इकडे आहे पाणी? आमच्या इकडे लयच पाणी आहे ना बापा, कायच करावं काय, निरा हैराण झाला आहे पाण्यानं जी,
कुठं आणणार मामा घरी
आहे की नाही?
आणि टिकलीच आणतो माय.
पाहतो हिटर चालू असेल वरी.
तिकडं नको जाऊ, हिटर चालू ते टिकलीची डबी.
तुमचं कसं काय आहे बापा सांगा? पाणी पाऊस मटण भेटते का तुमच्या इकडे? आमच्या इकडे नाही मटण पाणी काहीच नाही, मटण नाही काही नाही काहीच नाही.
माग पाहायचं माग
माझ्या दाजीच तर जा आता जरा डबकं बसलं.
ढेरी कमी झाली.
<laughs> दादीची ढेरी कमी झाली, नॉनव्हेज नाही तर दा दाजीची ढेरी कमी झाली डायरेक्ट.
त्याच्या दोन पोळ्या खाया का एका पोळीचं बरोबर.
आता एकाच पोळीवर आली दाजी.
एका पोळीला
एकाच पोळीवर आले दाजी. दाजी काय भाजी? उडदाची डाळ. अरे उठ दाजी, दाजी काय भाजी म्हणतात राजकन्या उडदाची डाळ. आज काय दाजी भाजी? आज काय आहे दाजी भाजी? लसण निसला बाबा सुनीनं काय करते का?
पिक्चर लागेल प्रख्या.
हा पहिल्यांदा सांगतील आ.
हा पिक्चर साजरा आता हिचा.
अन दोघंही बुडाबुडी पिक्चरच पाहतात जुने. कोणा कोणाचे कोणा कोणाचे पिक्चर पाहता हो बाई? हा हा
शत्रुघ्न सिन्हाचे, राजेश खन्नाचे, धर्मेंद्राचे.
बुडाबुडी काहीच नाही. दोन सुनात बाबाईले नेरा शत्रुघ्न सिन्हा, राजेश खन्ना
हा,
आणि कोणती व हिरोईन ते
शर्मिला टागोर त्यांच्या चौरासीचे
ते वारिस पिक्चरातली कोणती होती ते दुसरी हिरोईन लय खास आहे.
हं? कोण्या पिक्चरमध्ये?
वारिस पिक्चरमध्ये होती ते स्मिता पाटील.
हेमा मालिनी. हेमा मालिनी वारिसमध्ये हेमा मालिनी.
हो काय, स्मिता पाटीलचे पिक्चर पाहतात बापा ते बुडाबुडी मोठी शौकीन हा. <laughs> हो पिक्चर पाहतात.
जितेंद्राच्या साठी साजरा
जितेंद्राची पिक्चर पाहता. हो त्याले काय पिक्चर पाहिनं बस ना. दोन्ही पोरात त्याचे मस्त टेन्शन नाही मा बाईले. काही काही जाते माय बहीण बजाना तेही मनात आलं तर, नाही तर किधर के बैल किधर भी जाओ <laughs> जाय तिकडे. भाजीपाला त्यासाठी जाते भाजीपाला. लय दिवसात धंदा आहे मा बाईचा भाजीपाल्याचा. भाजीपाला इकत असते माय. असं आहे मग बुवा, काय करता आता, जे आहे ते बरंच बरं आहे. खान बसान हिंडान फिरा झालं.
झालं.
हो योगा नाही ना फेगा नाही ना, हातपाय असे अकळले. माय माय दाजी म्हणतात राजखाने चार दिवस झाले.
खाणं बसणं
मी तर कुठे हो दाजी, मोबाईल खराब होते आणि काय पाण्याच्यानं काय करता, दिसलीच नाही म्हणतात तू. म्हटलं हो
बसत आता.
हो दाजी म्हणत राजकन्या तू दिसली नाही. मी म्हटलं मोबाईल खराब होते काय दिसत नाही काही नाही, काय करता आता. पाणीच नाही थांबू राहिलं तर करता काय. पाणी पावडर किती आहे चालू. पाण्याच्यानं सगळे रस्ते बंद व्हायला
लागलं हे नाटक.
लागलं. माय बहीण लय नाटकाचं लयच नाटकं पाहिजे माई बहीण बापा. पहिले बाजारात होती माई बहीण,
आता घरी आहे तर नाटकच पाहिजे.
घरी तर जाऊ द्या, बाजारातून येऊन माई बहीण म्हटलं ते भाजी जो का पोया हो पिठाचा हात घेऊन घेऊन सिरियल पाहायचा.
नाटक
मी त्यावेळेस होती दवाखान्यात, मी काही घरी नाही राह. घरी आल्यावर पाव बापा बाईने नाटकच पाहू राहिली रे बापा, लयच नाटकं पाहिजे.
असंच माझं नाटक लागलं.
तो नाटक लागलं सुनीले सांगते ते नाटक ते तर पाहतेच पाहते, पण सुनीले सांगते सुषमा ते नाटक लागलं. अशी सासू असेल का कोणाची? ते तर हा ते तर पाहतेच पाहते, पण सुनीले सांगते सुषमा ते नाटक लागलं म्हणते. सांगा हे सासूबाई का लोक सासा टी व्ही लावली सुनील म्हणतात धंदा कर पहिले.
असा मा बहीणचा आखात आहे. काय करता मग?
आपल्याला पा वाटते, सुनायला काय पा नाही वाटत?
हो हो
आपला जीव आहे आणि तिचा जीव नाही का?
हो. असं घ्या मा बहीणच्याकडून शिकून. दोन सुनात मा बहीण दे
हा, एकाच्या त्याचा अजून.
मली दोन सुना. हो, एकाच्या याच्यात भांडणं तर ना
हा, काहीच नाही. सून पाय दाबते माय, काय भांडणं करा लागतात.
पा किती नशिबान आहे माई बहीण.
मग
मग लय नशिबान आहे. रात्री रातभर डिलिव्हरीसाठी लेडी आलिंगली होती. आता
लेडी आता उठली.
आता घरी आली. तिच्या देराची सून भरती करेल आहे दवाखान्यात लेडी आलिंगले. रात्री दोन वाजता आली. मॅन का बाई दिसली नाही, कुठे गेलती? म्हणते दवाखान्यात होती ना मा. म्हणलं काय कोण आले नेलतो हो बाई. म्हणते बाराची सुनीले भरती केलं माय, काही झाली नाही म्हणते, आली मी वापस घरी. आता आलो दोघी बहिणीन पानगीन खाल्लं. माझे दाजी गेले उठून. आता आम्ही दोघी बहिणीचं कीर्तन चालू असते, दाजी चालले. त्याला माहित आहे ते ऐकत नाही दोघी बहिणी कोणाचं. आम्ही बसलो मग दोघी बहिणी व्हिडिओ करत. अ माझ्या दाजीला मटण नसली की उदय वारे लागतं. माझ्या दादी माझ्या दाजीला मटण नसले की घरातल्या दारात, दारातल्या काय काय द्या दाजीला आता का. दाजीला मटण असले की दोन पोळ्या खाऊन चुपचाप झोपून राहतात. बरं आता नॉनव्हेज बंद आहे, त्याला आपण काय करता. त्याला म्हटलं त्याच्या बहीणच्या घरी जा, पंचबलाच्या घरी, तिकडे चित्र बाट्या काय भेटतील तुम्हाला. आहे का नाही?
काल मा देर देराने गेली, चार जेवणच केलं, लगे निघाले.
कोणाच्या घरी?
पश्चिमला लय लागेल आहे हो बाई.
कोणाला लागलो बाई?
बरं झालं असं पोटात धसलं असतं तर गेली असती ते पोरगी.
कोणती व?
म्हणजे हिचं ऍक्सिडेंट झाला ना मा भासुनीचा
पंचफुलेषु
अरे अरे, कसा हो बाई?
पंचफुलाच्या गाडी गाडीवर.
कोण कोण गेलं मग का?
माझ्या देरन देराने गेलती भारत आणि आशा.
कोणती? हो का?
आता आम्ही जाऊ.
माय कशी काय पडली हो बाई?
त्या साडी अटकली होती तिची त्या चैनी.
हे पोरी बाई पदरन फदरच बांधून नाही घेत बाई, त्याच्यानंच यायचा लय जीवार येते. गाडीवर बसलं की जरा पदर शेवा आवरून बसा.
तर ड्रेसवरच जा मामनाचं उद्या ड्रेसवरच जा.
हो ड्रेसवर जा काय हो त्या ड्रेसवर होळणी एका बाईचं का ग सुषमा? एका बाई पोरीची असा हातच गेला ना त्या बाईनं होळणी नाही बांधली तर ड्रेसही घालून.
बोलण्यात आहे.
हो बरोबर बसत नाहीत ना हे पोरी. असं आहे बाई, आता काय करता. जय भीम सर्वायले. झालं का तुमचं चहा पाणी? आमचं झालं बापा. आमच्या सुनीनं दाखवला लसण खा. आता पाहू आमच्या घरी काय आहे तर. असं आहे मग ते जे आहे ते बरंच बरं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. वॉच टाईम नाही पुरा होऊन राहिला राजा, सपोर्ट करा ना.
जब तक अनु नहीं आती तब तक मेरे मन को शांति नहीं मिलेगी.
पता नहीं ये लड़की कहाँ रह गई.
जय भीम, जय भीम करो बाई. पाय माय बहीण किती नाटकात गुंग. ओ बाई, जय भीम तर.
बैरी आव ना बैरी.
बरी म्हणते, जशी मशीनच बसवा लागते तिच्या कानात. बरी म्हणते, काही देते ना लावून आजची नाटक अशी पाहिते की तिचे मायबाप येतात त्या नाटकात.
हो, जसे मायबाप का?
माय हो, मायबाप तर किती दिवसाचे गेले, पण तिला असं वाटते माय मायबाप असत त्या नाटकात. असं आहे मग. ठीक आहे, जय भीम.
आपकी पसंदीदा.